अहो, तुम्ही पुढे का?
त्यानंतर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण. सर्वांना विनंती असणार आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी 21 पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहेत. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे. सर्वांना विनंती आहे, इतर मान्यवरांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नबीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबीन साहेब आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. त्यानंतर आपल्या लाडक्या नेत्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब. सध्या देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री. आपल्या सहकार्याला अखेरचा निरोप देतात. यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब. सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतात. त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत.
सगळ्यांना विनंती आहे की आपण प्लीज जागेवर बसा. आपल्याला सूचना दिल्यानंतर उभं राहायचंय. सध्या जागेवर बसा. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे.
गोव्याचे मुख्यमंत्री.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे.
हात नको लावू.
यानंतर राहुलजी नार्वेकर. विधानसभेचे स्पीकर राहुलजी नार्वेकर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण केलेलं आहे. त्यानंतर राहुलजी नार्वेकर. केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब.
आठवले.
केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव. यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ, तसेच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री भुजबळ साहेब. त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील.
अरे याला हा कशाला?
तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ.
अरे टोपी नको फिरू रे भाऊ. ए टोपी फिरू नको.
तसेच सन्माननीय खासदार शाहू महाराज छत्रपती. चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यानंतर सन्माननीय भुजबळ साहेब. आंध्र प्रदेशचे सन्माननीय शिक्षण मंत्री नारा लोकेश, आपसे विनती है.
हा मध्ये कोण आहे रे हा?
कोणतरी पकडणार.
हा ना.
सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांच्यानंतर हसनजी मुश्रीफ. आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करतात. यानंतर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील. माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना, प्लीज महाराष्ट्रभरातून आपण आदरणीय दादांच्या प्रेमापोटी आलेला आहात. नीरजजी चंद्रशेखर यांना विनंती आहे, आपण पुढे यायचं आहे.
केंद्रीय मंत्री.
प्लीज इथले सगळे उभे असणारे प्लीज प्लीज समोरून बसायला सुरुवात करा, मागचे आपोआप बसतील. प्लीज पोलिसांना सहकार्य करा, फक्त थोडा वेळ प्लीज सहकार्य करा.
ए टोपी सरळ राहा ना बाबा.
मुरलीधरजी मोहोळ श्रद्धांजली अर्पण करतायत.
अरे यार. सरळ पहा ना बाबा, वाकडी काय करतो?
त्यानंतर छत्रपती शाहू महाराज श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येत आहेत. आंध्र प्रदेशचे आदरणीय मंत्री नारा लोकेश. नीरजजी चंद्रशेखर आदरणीय खासदार.
खासदार Krishnaji Devrai, revenue minister Prasadji, CM Ramesh आदरणीय खासदार आणि श्रीनिवासजी रेड्डी. महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक सन्माननीय मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आदरणीय मंत्री रक्षाजी खडसे तसेच माधुरीताई मिसाळ, नीलमताई गोरे, आदितीताई तटकरे सन्माननीय मंत्री महोदया, सन्माननीय मंत्री रक्षाजी खडसे, वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, सन्माननीय पंकजाताई मुंडे, नीलमताई गोरे, सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक, आदितीताई तटकरे. प्लीज ड्रोन आहेत ज्यांचे खाली घ्या, त्यावर कारवाई करण्यात येईल. ड्रोन अलाउड नाहीये प्लीज. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री, माजी ज्येष्ठ केंद्रीय मंत्री सुशील कुमारजी शिंदे, तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे,
काय झालं?
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे. हे समोर प्लीज, एवढ्याच एवढ्याच टापूमध्ये आवाज येतोय, प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे. अंत्यविधीच्या सुरुवातीला जी विनंती आम्ही केलेली होती, जो मूलमंत्र आदरणीय दादांनी आपल्याला दिला तोच फक्त आता पाळायचा आहे आणि तो आहे शिस्तीचा. प्लीज.
अरे मान कशाला फिरवते टोपी?
हे टोपी मान नको फिरू.
आदरणीय मंत्री गिरीशजी महाजन.
अरे यार सरळ पाय ना त्याला, म्हण त्याला बघा ना तर समोर यार.
ड्रोन खाली घ्या, पोलीस विभागाची सूचना आहे.
समोर सांगा ना त्याला.
पत्रकार बंधूंना विनंती आहे.